प्रियकराने मैत्रिणीच्या तोंडात जिलेटिनचा स्फोट घडवून तिची हत्या केली आहे. कर्नाटकातील म्हैसूर जिल्ह्यातील सालिग्राम तालुक्यातील भैरिया गावात ही घटना उघडकीस आली. तिथे 20 वर्षीय रक्षिता या विवाहित तरुणीची तिच्याच प्रियकराने अमानुष पद्धतीने हत्या केली. रक्षिता आपल्या प्रियकराला भेटण्यासाठी गेली असता तिचा प्रियकर सिद्धाराजू याने आधीच तिचा खून करण्याचा कट रचला होता. लॉजमध्ये थांबताना त्याने रक्षिताच्या तोंडात जिलेटिनची रॉड ठेवून स्फोट घडवून आणला. त्यामुळे रक्षिता गंभीर जखमी होऊन घटनास्थळीच मृत्यू पावली. हत्या केल्यानंतर सिद्धराजूने आपला गुन्हा लपवण्यासाठी मोबाईलचा स्फोट झाला अशी बनावट गोष्ट पसरवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तपास सुरू केला असता सत्य बाहेर आले. रक्षिता हुनसूर तालुक्यातील गेरासनहल्ली गावची रहिवासी होती. तिचे लग्न केरळमधील सुभाष नावाच्या तरुणाशी झाले होते. त्यांना 2 वर्षांचा मुलगाही आहे. तरीही रक्षिताचे तिच्या नातेवाईक असलेल्या सिद्धाराजूसोबत लग्नाआधीपासूनच प्रेमसंबंध होते. लग्नानंतरही हे संबंध सुरू राहिले. रक्षिता आणि सिद्धाराजू एकमेकांशी विवाह करण्याचे विचारत होते, पण रक्षिताच्या घरच्यांनी तिचे लग्न केरळमधील तरुणाशी लावून दिले. घटनेच्या दिवशी रक्षिता आपल्या माहेरी आली होती. तिने आपल्या कुटुंबियांना खोटे सांगितले की केरळमधील सासूबाईंची तब्येत बिघडली आहे, ती त्यांना भेटायला जाते. जाताना ती मुलाला माहेरीच सोडून गेली, परंतु प्रत्यक्षात रक्षिता आपला प्रियकर सिद्धाराजूसोबत KR नगरातील मंदिरात गेली. त्यानंतर सालिग्रामच्या भैर्या गावातील एका लॉजमध्ये ती थांबली. तिथेच तिच्या खुनाचा कट रचून अंमलात आणला गेला. लॉजमधील कर्मचाऱ्यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. तपासानंतर सत्य बाहेर आले. सिद्धाराजूला अटक करण्यात आली. सध्या पोलीस आरोपीची चौकशी करत आहेत. रक्षिताच्या हत्या करण्यामागचे नेमके कारण आता चौकशीनंतरच स्पष्ट होईल.